श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था आणि सिडको आयोजित नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव दोन हजार सव्वीसच्या हिंदी गीतांचा कार्यक्रम प्रसंगी पद्मश्री सन्मानित सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांच्या सुरेल आवाजाने संगीत सोहळ्याला अविस्मरणीय उंची मिळाली. आमदार मंदा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात शंकर महादेवन यांच्या गाण्यांनी संपूर्ण मैदान मंत्रमुग्ध झाले. तसेच शास्त्रीय संगीताचा गाभा, सुगमतेची मधुरता आणि भावनांची खोल अनुभूती यांचा सुरेल मिलाफ त्यांच्या प्रत्येक गीतातून अनुभवायला मिळाला. त्यांच्या दमदार आणि भावस्पर्शी सादरीकरणाने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. एकामागून एक सादर होत गेलेली हिंदी आणि मराठी सदाबहार गीते ऐकताना प्रेक्षक अक्षरशः संगीताच्या प्रवाहात वाहून गेले. संगीतप्रेमींनी दिलेली उत्स्फूर्त दाद ही त्यांच्या कलेप्रती असलेल्या अपार प्रेमाची साक्ष होती. या संगीत मैफिलीतून कला, संस्कृती आणि संगीताचा खरा आत्मा अनुभवता आला. हा संगीत सोहळा शंकर महादेवन यांच्या सुरेल गायनामुळे उपस्थित सर्व रसिकांच्या मनात कायमचा ठसा उमटवून गेलाय आणि नवी मुंबईच्या सांस्कृतिक इतिहासात एक अविस्मरणीय पर्व ठरलाय. त्याचबरोबर शंकर महादेवन यांच्या गाण्यांनी कार्यक्रमात वेगळीच रंगत भरली. इंटरनॅशनल ग्रॅमी पुरस्कारात नामांकन मिळाल्याने आमदार मंदा म्हात्रे यांनी शुभेच्छा दिल्या. भरपूर प्रेम देत शुभेच्छा दिल्यानं शंकर महादेवन यांनी उपस्थितांचे आभार देखील मानलेत.
बहुत ही भव्य दिव्य तरीके से हुआ. ताई यानी मंदा ताई म्हात्रे हमेशा बुलाती है बहुत प्यार से. उनके प्यार और यहाँ के जो लोग हैं, उनके प्यार के लिए मैं हमेशा आता हूँ. आज मैं बीमार हूँ, फिर भी मैं आया क्योंकि मुझे उनसे मिलने का बहुत मतलब चाह थी. तो thank you for all the love and all the organizing. Thank you.
Sir, आपको अवार्ड मिल रहा है, उसके बारे में क्या?
अवार्ड मिलने रहा बाबा, नॉमिनेटेड है.
नॉमिनेशन हुआ है, आपको ही मिलेगा, आप आपको ही मिलेगा सर.
आप प्रे करोगे, मिले मुझे. <laughs> चलो सर, आपकी आपके मुंह में घी शक्कर.
शुभकामनाएं. Thank you.
सालाबादप्रमाणे यावर्षी पण गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या कार्यक्रमाला दरवर्षी अ, शंकर महादेवन येतात. हे चौथं वर्ष आहे आणि लोकांना प्रोत्साहन करून जातात, कारण त्यांचे इतके कार्यक्रम बघायला ही पब्लिक जाऊ शकत नाही आमच्या इथली. त्यामुळे ते इथे येऊन, नवी मुंबईकर आहेत, तर नवी मुंबईकरांना येऊन ते एक दोन गाणी गाऊन, आज त्यांची तब्येत बरी नाही तरी त्यांनी येऊन लोकांना प्रोत्साहन केलं, संस्थेला आमच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल उद्या त्यांना आम्ही पुरस्कार मिळत आहे, त्यांच्याबद्दल आम्ही संस्थेने त्यांचं अभिनंदन केलं.